नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज जे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका महाराज यांच्या पालखी मार्गावरील जे आरोग्य विभागाचं आता जे विहिरी असतील किंवा पाण्याचे स्रोत असतील अशा ठिकाणची पाहणी करून त्याच्यात TCL सारखे किंवा जे आरोग्यासाठी चांगले पाणी आहे, जे पिण्यासाठी आणि वापरण्यासाठीचं जे पाणी आहे त्याची पाहणी आणि पालखी तळाची पाहणी, तसं की पोलीस प्रशासन असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल, या सर्वांनी पाहणी केली. आणि आज नीरा इथल्या पंचक्रोशीतील पुरंदर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विक्रम काळे यांच्या ह्यांनी त्यांच्या स्टाफनी आज विविध ठिकाणी पाहणी करून आज नीरा पिंपरे येथील विहिरी आणि विविध ठिकाणचे पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण काय काय तयारी केली, या पालखी मार्गावर जे वारकरी येणार आहेत त्यांच्या सुविधा कशा आहेत त्या पाहण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. धन्यवाद.
जाऊ का याच्यावर?
ए, खाली. याला काय उठली का काय?
सोडायचं का इकडं?
काय नाही पडून मोड होईल.
स्वच्छ करावं लागेल. पाणी किती भाऊ, स्वच्छ करावं लागणार आहे.
ए, हे कुठे गेलाय मालक तुमचे?
राहू दे, राहू दे.
का काय झालं? आज नाव सोडणार, पालखी लांब आहे.
ताई इकडे एक 2 मिनिट चालेल का? आहे वरती अजून टाइम आहे, टाइम आहे आपल्याला TCL टाकायला. पण का
आहे का बादली बिदली आहे का? दाव भरलेली जा ना बरं.
हा, गाव आहे का? एवढा एक नंबर पाठव. ते काय पाण्याला कमतरता नसतेच.
तुझ्या म्हणलेलं का तुम्ही?
चप्पल चालते का वरती?
चालते चालते.
काय माऊली.
पाऊण तास असते.
12 आहे, 13 आहे.
13, 13 नाही, 12.
12, 12.